संदर्भातली आहे. मालवणमधील पुतळा कोसळल्याप्रकरणी Raj Thackeray ट्विटरवरून संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. पुतळा कोसळल्याची बातमी मनाला वेदना देणारी आहे. 8 महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळतोच कसा? पुतळा उभारण्यापूर्वी तपासणी केली नव्हती का? असे अनेक सवाल त्यांनी या माध्यमातून उपस्थित केले. दरम्यान त्यांनी काय ट्विट केलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरचा शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची बातमी मनाला वेदना देणारी आहे. 8 महिन्यांपूर्वी उभारलेला महाराष्ट्राच्या आराध्य दैवतेचा पुतळा असा कोसळतोच कसा? त्याची तपासणी केली नव्हती का? असा सवाल त्यांनी ट्विटमधून उपस्थित केलाय. संदर्भातली आहे. मालवणमधील पुतळा कोसळल्याप्रकरणी Raj Thackeray ट्विटरवरून संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. पुतळा कोसळल्याची बातमी मनाला वेदना देणारी आहे. 8 महिन्यांपूर्वी उभारलेला पुतळा कोसळतोच कसा? पुतळा उभारण्यापूर्वी तपासणी केली नव्हती का? असे अनेक सवाल त्यांनी या माध्यमातून उपस्थित केले. दरम्यान त्यांनी काय ट्विट केलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरचा शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची बातमी मनाला वेदना देणारी आहे. 8 महिन्यांपूर्वी उभारलेला महाराष्ट्राच्या आराध्य दैवतेचा पुतळा असा कोसळतोच कसा? त्याची तपासणी केली नव्हती का? असा सवाल त्यांनी ट्विटमधून उपस्थित केलाय. माध्यमातून मालवणमधील राजकोट किल्ल्यावरचा शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची बातमी मनाला वेदना देणारी आहे. 8 महिन्यांपूर्वी उभारलेला महाराष्ट्राच्या आराध्य दैवतेचा पुतळा असा कोसळतोच कसा? त्याची तपासणी केली नव्हती का? असा सवाल त्यांनी ट्विटमधून उपस्थित केलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.